Hello everyone, welcome and welcome back to my channel Aparna Unfiltered, where you get raw real vlogs. आजचा व्हिडिओ ना तुम्ही बघितला नाही तरी चालेल, पण हां ऐका मात्र नक्की. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय मिळतं काय नाही मिळत हे सगळं असं ॲक्सिडेंटली असं काहीच नसतं, तर ते तुमच्या विचारांचं रिफ्लेक्शन असतं. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर युनिवर्स तुमच्या बाजूने उभे राहतं. म्हणजेच तुम्ही जे विचार करता तेच तुमच्या आयुष्यामध्ये घडतं. आता हा थॉट हा कुठल्या पुस्तकातला असेल तर ज्यांचं रीडिंग कंटिन्युअस असेल त्यांनी हे ओळखलंच असेल. तर मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारते, कधी तुमच्यासोबत असं काही झालं आहे का की तुम्ही एखादी गोष्ट खूप मनापासून विचारात ठेवली आणि काही दिवसांनी ती खरंच घडली? आणि कधी असंही झालं आहे का की माझं काहीच होणार नाही असा विचार केला आणि सगळं काही बिघडतच गेलं, म्हणजे सगळ्या गोष्टी प्लान झालेल्या ह्या बिघडतच गेल्या? कारण काय, तर तुम्ही विचारच तो केला होता. एकतर पॉझिटिव्ह, म्हणजे एखादी चांगली गोष्ट माझ्यासोबत घडणार आणि ती घडली, आणि निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह वेनी म्हणजे माझं काहीच होणार नाही, तर सगळं बिघडतच गेलं. ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुमच्याकडे हो असं असेल तर हा ब्लॉग पूर्ण नक्की बघा, कारण आज आपण बोलणार आहोत अशा एका पुस्तकाबद्दल ज्याने लाखो लोकांचं आयुष्य बदललं आहे, The Secret, Rhonda Byrne यांचं. या पुस्तकाचा एकच प्रायमरी विषय आहे आणि तो म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. आता ते म्हणजे काय, तर तुम्ही जसे विचार करता तसेच अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये येतात, येत राहतील. तुम्हाला माहिती आहे, युनिवर्स हे आपल्याला कधीच जज करत नाही. म्हणजे तुम्ही बरोबर आहात की तुम्ही चुकीचे आहात हे कधीच बघत नाही. ते फक्त रिस्पॉन्ड करतं तुमच्या विचारांना, तुमच्या भावनांना. ते सिग्नल युनिवर्सला जातात जशा प्रकारचे तुम्ही विचार करता. म्हणजे काय, तुमचं मन म्हणजे सिग्नल टॉवर असतं. पॉझिटिव्ह सिग्नल्स असतात, निगेटिव्ह सिग्नल्स असतात. ज्या प्रकारचे सिग्नल्स तुम्ही युनिवर्सला पाठवता त्याच प्रकारचे तुम्ही रिसीव्ह पण करता. म्हणजे पॉझिटिव्ह सिग्नल्स जर तुम्ही युनिवर्सला देत असाल तर पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस तुम्ही घेता, आणि निगेटिव्ह देत असाल तर निगेटिव्ह एक्सपिरियन्स तुमच्या तुम्हाला एक्सपिरियन्स होतील. तर युनिवर्स कधीच म्हणत नाही हे बरोबर आहे का, ते फक्त हेच म्हणतं की जसं सांगतोस मी तसं देतो.
निगेटिव्ह अट्रॅक्शन कसं होतं माहिती आहे? म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीनं सतत म्हणत असते, माझं नशीबच खराब आहे, माझ्या हातात ना पैसा टिकतच नाही, लोक मला रिस्पेक्ट देत नाही, माझी ना नेहमी तब्येत खराबच राहते. तर ती व्यक्ती स्वतःला डाऊट स्वतःवरती डाऊट करायला लागते, डिसिजन्स घ्यायला घाबरते आणि अपॉर्च्युनिटीज टाळते. तर त्याचा रिझल्ट काय होतो की हातातनं पैसे जातात आणि लोकही इग्नोर करायला लागतात आणि त्यांचा कॉन्फिडंटही त्यामुळे कमी व्हायला लागतो. तर हे सगळं योगायोग नाही, हा एक पार्ट आहे आणि हाच लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. याच उलट पॉझिटिव्ह अट्रॅक्शन बघूयात. म्हणजे दुसरे व्यक्ती म्हणते की मी शिकतोय, मी ग्रो होतोय, माझ्यासाठी योग्य संधी, अपॉर्च्युनिटीज हे युनिवर्स आणतंय आणि मी त्याचा उपभोग करतोय, मी माझ्या आयुष्याचा क्रिएटर आहे. तर ती व्यक्ती ती व्यक्ती कशी असेल? तर ती व्यक्ती कॉन्फिडंट असेल, ॲक्शन घेणारी असेल, रिस्क घ्यायला तयार असणारी असेल. तर त्याचा रिझल्ट त्यांना योग्य, छान, त्यांना हवे हवेसे लोक त्यांच्या आयुष्यामध्ये भेटतात, त्यांना नवनवीन असे चान्स मिळतात, अपॉर्च्युनिटीज त्यांच्या लाईफ लाईफमध्ये येतात आणि करिअरची ग्रोथ होते, नातेसंबंधामध्ये ग्रोथ होते, एकंदरीत त्या सगळ्या व्यक्तीची सगळीकडनं ग्रोथ होते. आता यावरून आपण एवढं तर शिकलोच की आपण विचार कुठले करायला पाहिजेत. म्हणजे निगेटिव्ह विचार, जर आपल्याला निगेटिव्हिटी हवी असेल लाईफमध्ये, किंवा पॉझिटिव्ह विचार, आपल्याला सगळं छान छान आनंदी असं हवं असेल आपल्या लाईफमध्ये. तर The Secret हे तेच सांगते की तुमचं मन हे एक मॅग्नेट आहे. जसं मॅग्नेट लोखंड ओढतो तसंच तुमचं मन तुमच्यासारख्या परिस्थिती, लोक, संधी ओढत असतं. जर तुमचं मन भरलेलं असेल भीतींनी, तक्रारींनी, नकारात्मक विचारांनी, तर तशाच गोष्टी ह्या अट्रॅक्ट होतात. विचार बदलले तर युनिवर्स तसंच तुमच्यासाठी अरेंज करतं. आयडिया सुचतात, मार्ग आपोआप दिसायला लागतात. आता आपण पुस्तकाच्या दुसऱ्या टप्प्यात आलो आहे, ते म्हणजे व्हिज्युअलायझेशन. तर पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्यामधलं तर आपल्याला कळालं की आपल्याला नेहमी पॉझिटिव्हच विचार करायचे आहेत. आता ते पॉझिटिव्ह विचार ही तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचे आहेत. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये व्हिज्युअलायझेशन हा खूप पॉवरफुल आहे. जे हवं आहे ते आधी मनात बघा. तुम्हाला घर हवं आहे तर तुमच्या स्वप्नातलं घर तुम्ही बघा, डोळे बंद करून शांत बसा. तुम्हाला कसं घर हवं आहे, तुम्हाला हॉल कसा हवा आहे, किचन कसं हवं आहे, तुम्हाला मोठी बाग आवडत असेल तर त्यामध्ये तुम तुम्ही किती छान प्रकारे ते गार्डन करून सगळं अरेंज केलं आहे, असं काहीतरी बघा.
जर तुम्हाला जॉब हवा आहे तर स्वतःला त्या ऑफिसमध्ये काम करताना इमॅजिन करा. तुमची चेअर, तुमचा डेस्क, तुमचं लॅपटॉप, एव्हरीथिंग. तुम्हाला मनी हवा आहे, पैसा तुमच्या लाईफमध्ये हवा आहे, तर बॅलन्स बघताना आनंद फील करा. हेल्थ हवा आहे तर स्वतःला सांगा की मी हेल्दी आहे. स्वतःला आरशात बघा, तुमची बॉडी, एव्हरीथिंग, त्याबद्दल ग्रॅटिट्यूड फील करा. फिलिंग खूप महत्त्वाची आहे. युनिवर्स फिलिंगला रिस्पॉन्ड करतो, शब्दांना नाही. व्हायब्रेशन्स, तुम्ही युनिवर्सला कशा प्रकारचे व्हायब्रेशन्स सेंड करताय ना, त्याच प्रकारचे ते तुम्हाला देतो. आता व्हिज्युअलायझेशनला तर आपण सुरुवात केली, पण आपल्या लाईफमधल्या करंट सिच्युएशनसाठी युनिवर्सला ग्रॅटिट्यूड फील करणं, मनापासून त्यांना धन्यवाद देणं हेही फार महत्त्वाचं आहे. जे लोक सतत कंप्लेंट करतात ना, त्यांच्याकडे प्रॉब्लेम्स हे वाढत जातात आणि तेच जे लोक ग्रेटफुल असतात त्यांच्याकडे सोल्युशन्स वाढत जातात. सपोज माझ्याकडे ही कमी आहे असे म्हणणारे जर लोक असेल आणि माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी फार ग्रेटफुल आहे, तर तर तीच फ्रिक्वेन्सी तुमच्या लाईफमध्ये डबल ट्रिपल होत जाते. तर आता तुम्हाला तुमचं ठरवायचं आहे बरं का, की तुमच्यामध्ये काय कमी आहे हे रडगाणं तुम्हाला गायचं आहे की जे आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद, ग्रेटफुल फील करायचं आहे आणि युनिवर्सला ते सांगायचं आहे तुम्हाला. आता एक महत्त्वाची गोष्ट, आता हे सगळं The Secret म्हणजे फक्त विचार करून बसणं नाही, तर विचार प्लस विश्वास प्लस कृती. म्हणजे तुम्ही ड्रीम व्हिज्युअलाइज करताना पण प्रयत्नच करत नसाल तर काहीच होणार नाही. युनिवर्स तुम्हाला आयडिया देतो, करेज देतो, चान्स देतो, पण पाऊल टाकायचं कामही तुमचंच असतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे जादू नाही, ते फक्त विश मागून बसण्यासाठी नाही, तर ते एक सत्य आहे. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता तेच आयुष्य तुमच्याबरोबर उभं राहतं. तुमचं आयुष्य बाहेर बदलायचं असेल तर आधी आत बदलायला लागेल. युनिवर्स कधीच चुकत नाही, ते तुमच्या शब्दांना नाही तर तुमच्या विश्वासाला रिस्पॉन्ड करतं. तुम्ही गरीब आहात की श्रीमंत, यशस्वी आहात की अडचणीत, हे परिस्थिती ठरवत नाही, हे ठरवतं तुम्ही स्वतःशी दिवसभर काय बोलता. आजपासून स्वतःशी चांगलं बोला, कारण युनिवर्स ऐकत आहे.